मला सकाळी सांगितलं आहे की मी चालले आहे विशालच्या आत्यांच्या घरी. तर मी आता आलेली आहे आत्यांकडे. आली साईडला. तर या आहेत माझ्या आत्या सासूबाई, ठीक आहे. आणि या तीन नंबरच्या आत्या आहेत माझ्या. तुम्हाला म्हणजे रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये किंवा भाऊबीजच्या ब्लॉगमध्ये कल्याणी ताईंना तुम्ही पाहिलेलं असेल, तर कल्याणी ताईंच्या आई आहेत आत्या, आणि तीन नंबरच्या आत्या आहेत, बरोबर ना? तर मग आता भेटलो आम्ही. आणि मग आता काय बोलता
हम्म, काय नाही, आता काय बोलणार.
विशाल? मग किती वर्षांनी आले विशाल तुमच्याकडे?
आठवत नाही मला, खूप वर्षांनी मी.
हा.
किती वर्ष झाले आठवत नाही मला, पण खूप वर्ष पहिले आधी आलेलो.
अच्छा.
आता म्हणजे यायला वेळ भेटत नाही.
हा, माझी लाडकी आत्या.
<laughs> सगळ्यात लहान शेवटची आत्या माझी.
सगळ्यात लाडकी आत्या, शेवटची आत्या.
लाडकी आत्या.
एक आहे की
माझी माझी आत्या बिर्याणी खूप छान बनवते, चिकन बिर्याणी
हा हा चिकन बिर्याणी.
हो.
खूप भारी. मजा यायची इगतपुरीला, आम्ही इगतपुरीला चिकन बिर्याणी बनवायची, आत्या मजा यायची खायला.
आणि अजून ते मला नेहमी सांगत असतात की मला आज म्हणजे आत्यांच्या हाताची चहा चपाती खूप आवडते.
त्या आत्या आहे हो मोठ्या.
ती दुसरी आत्या.
दुसरा हा ते मोठ्या आत्या.
हे आमच्या ताईचा भात, माझ्या आमची आत्याचा भात.
हो ना. अच्छा, म्हणजे आई आत्यांच्या हाताचा भात आवडतो आणि बिर्याणी आवडते का? अच्छा. तर
हे त्या आत्याला बी बघून या आधी. किरकोळच्या आत्याला ऑपरेशन सांगितलं कमरेचा त्रास.
मग
हा, अच्छा, मोठ्या आत्यांना.
हम्म, विमला आत्याला, विमला आत्याला, विमला आत्याकडे जाऊन या.
अच्छा अच्छा, बर बघू, टाइम भेटला तर मग ट्राय करते तसं.
ए गुड्डाला लागेल इकडे गुड्डू. हम्म.
तर मग तुम्हाला विशालच्या आत्या पण आज पाहायला मिळाल्या असेल. आणि मामा म्हणजे माझं तर मामा मामा सासरे ते पण तिकडे बसलेले आहेत. आणि काका म्हणजे आरवीसचे काका आहेत माझे भाऊजी, ते मध्ये थांबले. ठीक आहे. तर मग आता मी म्हणजे चालू झालं आहे आमचं सगळं, तर थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर आत्या आणि मी किचनमध्ये आहोत आणि आत्या बोलताय वरण भात फ्लावरची भाजी बनवली ती खाऊन जा, पण मी म्हटलं नाही, तिकडे नानींनी पण स्वयंपाक केलेला आहे, तिकडे ते जेव माझ्या जेवणासाठी वाट बघतायत. म्हणून मग म्हटलं मला हलकं फुलकं, तर म्हणे काय खाते, म्हटलं पोहे बनवा पटकन. मग मी हे करून परत दुसऱ्या प्रवासाला पण निघायचं आहे मला, तर त्याच्यासाठी म्हणून मग आत्या आणि मी किचनमध्ये आहोत आता. आणि आत्या पोहे बनवत आहेत. मला बोलतात तू बस मी करते. मी मध्ये मी करते म्हणून, पण नाही करून देते त्या मला. तर मग असं आमचं चालू आहे मग आत्या. ठीक आहे, चालेल, बोलते थोड्या वेळात मग तुमच्यासोबत.
तो काय रे जा लवकर. हा थांब थांब, ओपन करू दे, ओपन करू. बस बस खाली बस. बस बस.
किती चालू? दोन. तुला लावू का नको?
लावा ना. तेच आत्या पहिल्यांदा आली ना मी इकडे, तर माझ्या आता ओटी भरतात, साडी देत आहेत मला. मी म्हणते नको, पण नाही म्हणे पहिल्यांदा आली कशी जाते अशी. तुम्हाला आपले रीतिरिवाज तर माहितीच आहे.
गाडी अजून गाडी कुठे?
साडी नेसेल का?
हो नेसेल मी साडी नक्की.
हळू हळू हळू.
हां
अरे बाबांच्या पाया पड. पड लवकर पाया पड, पाया पड लवकर, चल लवकर पडा, पडा लवकर, पडा लवकर, पडा बाबांच्या पाया पड, पड लवकर बाबांच्या पाया पड.
चला मग भेटते थोड्या वेळात तुम्हाला.
चला.
आत्याची आणि विशालची मस्ती चालू आहे पैशांवरनं.
ए धर म्हणून, ए धर, ए अरे रिमोट इकडे बस रे.
चल. अगं काय गरज नाही, नको ना.
आता नका आत्या.
नानी जाऊन दे अरे.
पहिल्यांदा आलेला आहे तो.
नाही नाही राहू द्या,
नाही नाही नाही,
अरे नको.
तो परत येईल ना, एवढं काय. आता नका आत्या,
ए धर धर. ते कसं बटन दाबतो बरोबर माहिती आहे. धर तुला पैसे. काय आणाय?
मला पैसे कळतात बाबू.
हा कपडे, हा ड्रेस घे तुला.
नाही नाही,
हा आता मला मला
तू आहे.
हा दे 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 दे
कशाला देतो? तिकडे दे, तिकडे
काकांना काकांना रिटर्न, काकांना
काकाला दे, काकाला दे.
तिकडे दे,
रिटर्न,
नाही नाही,
तिकडे
काकांना रिटर्न, काकांना
तुला तुला तुला,
बाबाला
त्यांना दे.
रिटर्न,
बाबाला दे,
ए तुला तुला,
मामांना दे, मामांना मामांना
दे बाबा, दे बाबाला दे.
नाही नाही तुला.
दे,
बाबा बाबा बाबा
काकाला, काका.
नाही घे रे.
खाऊ खाऊ बाबाला म्हणा खाऊ
काकांना बाबा.
अरे दिलेले पैसे घ्यायचे द्यायचे नसतात, राहू दे.
घेऊन दे, खाऊ पैशांचं खाऊ घेऊन दे बाबा.
मामाला दे, मामाला दे.
ते काय परक आहे का?
मम्माला दे, मम्मा खाऊ खाऊ.
हा मम्मीला ड्रेस घे त्याला.
आईच्या पाया पडा, आईच्या पाया पडा, मग ड्रेस घ्यायचे.
ए त्याला ड्रेस घ्या, त्याला ड्रेस घ्या म्हणून. ड्रेस घ्या, तू ड्रेस घ्या.
आईच्या पाया पडा, पाया पडा, पाया पडा, पाया पडा, पहिले पहिले पाया पडा.
अरे पैसे ड्रेस घेतो.
आणि मामांच्या, बाबांच्या पाया पडा, बाबांच्या पाया पडा, पाया पडा, बाबांच्या, बाबांच्या पाया पडा.
पाय पड. सगळ्या पाया पडताना.
नाही ऐकतो बाबा सगळं.
आणि काकांच्या, काकांच्या
नाही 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 नाही
काकांचे पाय
काकांना पा द्या.
नाही, मी पडतो बाबा.
पडणार तू कसं पाय पड.
काकांना पा द्या, काकांना पा द्या, पहिले काकांना
धर रे.
झाले आता
पा द्या, पहिले काकांना पा द्या.
पाय धर जा, पहिले पाय धर.
इतने पैसे भी इतने मिलेगा.
ए
अरे बापरे, पा घ्यायचा आहे ना म्हणून.
ठेवून ठेवून दिले. चल चल पारे.
ए घे रे पैसे.
पा घे ना, पा घे, पा घे, काकांना पा घे.
ए घे, तिच्याकडे टाक. घे ग आरती, घे घे.
मला बॉल खेळायचं, मला नाही, मला पैसे कशाला देतात
हा बाबा
नाही नाही काही नाही,
त्या? खाऊला दिला असतं ठीक होतं,
जा, आपण तिकडे उभं
नाही
एवढं वस्तू द्यायचंय.
राहा, तिकडे उभं राहा, जा खेळ ते.
राहू दे त्याला, त्याला घे, त्याला नको. पहिल्यांदा आला तर आवळ्याचं ते घे ना
हम्म, खाल्ले मी छान. तुम्ही एवढं सुंदर कसं बनवलं? किती छान छान बनवता तुम्ही.
चल
हो मग आम्ही सगळं चांगलं बनवतो.
हा या ना विशाल इकडे.
मग आम्ही गायकवाड खानदानी.
काय
गायकवाड. तर आम्ही आता इकडनं निघतो आत्याच्या घरामधून आणि पुढे कुठे जायचं ते पण मी तुम्हाला सांगते. तर खरंच खूप छान वाटलं भेटून आत्यांना. आणि असून असेच आपले छोटं फॅमिली मेंबर्स तुम्हाला भेटत राहतील, गायकवाड फॅमिली. आता आत्ता पण बोलतात आम्ही गायकवाड आहे म्हणून. तर असेच हळूहळू एक एक फॅमिली मेंबर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसत जातील.
चला.
तर मग चला इकडनं आम्ही निघतोय आता.
फक्त उचलून घे.
हा विशाल,
आता निघतो आता, किती तीन वाजले आता.
त्या मला कॅरीबॅग वगैरे देत आहेत सामान ठेवण्यासाठी. तर मग चला बोलते थोड्या वेळात तुमच्यासोबत.
बेटा थैली घेऊन जाईल.
तर म्हण आम्ही जस्ट तिकडनं म्हणजे आत्यांच्या घरून निघालो आहोत आणि आत्या खूप रडत होत्या विशालला जवळ घेऊन. ऑफकोर्स आहे, भावाचा मुलगा असेल तर भावाची जी हे असते, छबी असते ती मुलामध्ये दिसते, म्हणजे बापाची छबी मुलामध्ये दिसते. तर आत्यांना तसंच काहीतरी वाटत होतं, त्यांना त्यांच्या भावाची आठवण येत होती. आणि आता खूप वर्षांनी विशाल तिकडे गेलेत, तर मग ते पण एक भरून आलं होतं त्यांना, तर रडत होतं आता खूप वाईट वाटलं मला. कारण कसं असतं, भाऊ असला हा हाय भाऊ असला तर गोष्ट वेगळी असते आणि आपला भावाचा मुलगा आपल्याला भेटायला तर मी समजू शकते त्यांच्या भावना. रडत होत्या तर खूप मला वाईट वाटलं जरा, पण ठीक आहे चालेल. पण त्या दोघांची भेट झाली ते महत्वाचं, खूप वर्षानंतर ही भेट झाली तर मग ते महत्वाचं. विशाल, तुम्हाला कसं वाटलं भेटून?
छान वाटलं खूप. लहानपण तिकडे गेले तर खूप छान वाटलं.
तुम्हाला असं वाटलं का पहिल्याच सारखे दिवस हा ना? तर मग ठीक आहे. तर तुम्ही पाहिला असेल या विशालच्या तीन नंबरच्या आत्या आहेत ते सांगितलंच मी तुम्हाला. आणि अजून आता आमचा जो प्रवास आहे तो वणीसाठी चालू होतोय. वणीला जायचंय आम्हाला, म्हणजे वणी म्हणजे तर सप्तशृंगी गडावर सप्तशृंगीच्या दर्शनासाठी जायचंय. इकडे सगळं वणीची आई म्हणूनच ओळखतात. तर आम्ही तिकडे निघालो आहोत. आमच्यासोबत आहे कोमल आणि मी, विशाल, आणि इकडे बघा आरवी. हा एवढं फक्त आम्हाला समजलंय काय करायचं. तर मंडळी, हा अजून एक गोष्ट सांगते की व्हिडिओ थोडे लेट येत आहेत. त्याचं कारण हे आहे की मला एडिटिंगला जमतच नाहीये. मी शूट करते फक्त, पण मला एडिटिंगसाठी बिलकुल टाइम भेटत नाही. मी सतत प्रवासात आहे आणि सतत काय ना काय काय ना काय चालूच आहे माझं. त्याच्यामुळे आता तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघेल तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल की खरंच मी बिझी आहे म्हणून. पण आता मग जेव्हा मी निवांत बसेल तर सगळ्या गोष्टी मी करेल. तर मग चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर आमचा प्रवास चालू झालेला आहे सप्तशृंगी गडावरती आणि सीबीएस मधनं डायरेक्ट गडासाठी बस अवेलेबल आहे. तर मग आम्ही इकडनं बसच पकडली कारण इझी ते पडत होतं त्याच्यासाठी आणि वेळ पण खूप कमी आहे, त्याच्यामध्ये सगळे धावपळ चालू आहे. पण मग दर्शन घ्यायचं ते कारण खूप वर्षापासून ठरवलेलं, आरवीश झाल्यापासूनच ठरवलेलं जायचं म्हणून, पण शक्य नव्हतं होत. पण आता आहे योग तर दर्शन होतंय. तर मग चला मग.
तर आम्ही जेव्हा इथे सी बी एसला पोहोचलो आम्ही ठक्कर बाजारला, तर बस अवेलेबल होते आणि आम्हाला लवकरच बस भेटली आणि एक दीड तासाचा प्रवास असेल. वणीवर वणीला भेटल्यावर तुमच्याशी भेटतो आम्ही.
ठीक आहे, तेच मग मी म्हटलं ना, योग आल्यानंतर मग काही शक म्हणजे जे शक्य नसतं ते पण शक्य होत असतात सगळ्या गोष्टी.
होय
आम्ही सीबीएसला पोहोचलो आणि समोर बस उभी होती, तर मग पटकन बस पकडली. आता मी सेकंड ऑप्शन बघितलं असतं, पण मग हे माझ्या समोरचं पहिलं ऑप्शन छान भेटतंय मला, तर मी का सोडू मग. तर त्यासाठी मग प्रवास सुरू झालाय. चला मग दाखवते. ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ठीक आहे. आणि मी गाडीच्या आरविशला पकडा. प्रवासामध्ये मी करते व्हिडिओचं काम, कारण व्हिडिओ आपले येत नाही आहेत, त्यामुळे पटापट ते पण माझं साईड बाय साईड मी करून घेते, जेवढं जमेल तेवढं माझ्याकडे जसं जमेल तसं पटकन. ठीक आहे, चालेल, चला मग बोलते थोड्या वेळात तुमच्यासोबत. एवढी थंडी वाजते आणि आजूबाजूचा तर डोंगर परिसर आहे पूर्ण, एवढं सुंदर वाटतं, एवढं छान वातावरण आहे, डोंगर, सूर्यास्त होतो आहे आणि एकदम गार वारं आहे, खूप भारी वाटतंय ना विशाल? खूप छान वाटतं, एकदम धुकं धुकं आहे असं, थंडी वाजते पण. आणि चला आता गडावरती जाऊया. आणि हा घाट होत घाट चालू आहे, तर खूप छान वाटतंय, खरंच खूप सुंदर वाटतंय. नक्की ट्राय करा वणी वणीचा गड नक्की ट्राय करा, खूप सुंदर, म्हणजे बघायला पण खूप सुंदर आहे. जाताना जे म्हणजे जे फील होत आहे ना ते आपण शब्दात व्यक्त नाही करू शकत, एवढं छान फील होतंय. तर चला मग अजून पुढे किती मजा येणार आहे ते बघू. ठीक आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे. उद्या तुम्हाला सप्तशृंगी गडावरतील दर्शनाचा व्हिडिओ येईल आणि तो आपला स्पेशल व्हिडिओ असेल दर्शनाचा. खूप छान व्हिडिओ तयार झालेला आहे. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.